जी एस टी काउन्सिलने जे रिफॉर्म्स केलेले आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदीजी यांच्या दूरदृष्टीने वन नेशन वन टॅक्सच्या रूपानं जी एस टी सुरू झाला जीएसटी सुरू झाल्यापासनं देशामध्ये जी एस टीचा लिडर महाराष्ट्र राहिलेला आहे महाराष्ट्र सर्वात जास्त जीएसटीत कॉन्ट्रीब्यूट करतो आहे महाराष्ट्राने जबरदस्त जीएसटीचा ग्रोथ रेट राखलेला आहे याही महिन्यामध्ये सर्वाधिक कलेक्शन महाराष्ट्राने के केलेलं आहे आणि ज्यावेळी सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे आणण्याचं प्रधानमंत्री मोदी घोषित केलं हे जे काही रिफॉर्म्स आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत कारण काही स्लॅब्स काढून टाकण्यात आलेले आहेत आणि बहुतांश गोष्टी या खालच्या स्लॅब मध्ये आणण्यात आलेल्या आहेत म्हणजे एक प्रकारे लोकांवरच जीएसटीचं बर्डन हे कमी करण्याचं काम हे मोदीजींनी केलंय देशाच्या इतिहासात असं फार कमी होत की अशा प्रकारचे जे काही इनडायरेक्ट टॅक्सेस असतात त्या टॅक्सेसमध्ये इतका मोठा स्वीपिंग रिफॉर्म हा शक्यतोवर पाहायला मिळत नाही पण तो मोदीजींनी केला आणि त्याला काल जी एस टी मान्यता दिली आणि मला सांगताना आनंद वाटतो महाराष्ट्राने या रिफॉर्मचं जी एस टी काउन्सिलमध्ये पूर्ण समर्थन केलं आणि ज्यावेळी जीएसटी रोल आउट झाला त्याही वेळी लोक म्हणायचे की अडचण होईल पण ती झाली नाही आताही मला विश्वास आहे की याच्यामुळे व्यापाराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल व्यापार बूस्ट होईल नवीन रोजगार निर्मिती होईल लोकांवरचा गोजा कमी होईल आणि अर्थव्यवस्थेला प्रचंड मोठी चालना मिळेल आणि म्हणून हे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स करण्याकरता मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो